नमस्कार मित्रांनो, good morning. आमचे मित्र अंगद महाराज डरपे यांचे मेवणे बाबासाहेबजी मदनराव पाटील खेरडा बुद्रुक यांचं या ठिकाणी आपल्याला आज आमंत्रण आलेलं आहे. एक नंबर हिरवा कापूस आहे आणि मध्ये पण गवत भरपूर आहे, त्याच्यामुळे आता दोन तीन दिवस या ठिकाणी आपल्याला काय टेन्शन नाही कुठल्याही प्रकारचं. आमच्या मित्राचा फोन आला, ते म्हणले पाटील म्हणले अरे वा तुरय विरय कडीनी शेजाऱ्याच्या कापसाला बोंड बिंड आहेत. मी म्हणलं आपल्या शेळ्याची क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर. शेळ्या आपल्या फक्त तुरीच्या शेंगा शेंगा खातात, पाला अजिबात खात नाहीत. म्हणजे काय शेतकऱ्याला ओळखू यायचं काम नाही. आणि कापसाचं सुद्धा बोंड बोंडच खातात, पाला अजिबात खात नाही, त्याच्यामुळे ते बी शेतकऱ्याला ओळखू यायचं काम नाही. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा तुमच्यावर <laughs> शेजाऱ्याचं दडपण येणार नाही आणि शेजाऱ्याचं तुमच्यावर काही प्रॉब्लेम येणार नाही, काही नाही. सुंदर असं या ठिकाणी आता सकाळी सकाळी नियोजन लागलेलं आहे. आणि ही एक विषय म्हणजे बोंडाचा आणि शेंगाचा जे विषय आहे ते उलट आपलं एक मजाकमध्ये घेतलेला विषय आणि एक सहज बोलण्यासाठी योग्य आहे, पण ते आपण खाऊन देत नाही शेतकऱ्याचं. त्याच्यामुळं जरी शेजाऱ्यांच्या शेतकऱ्यांनी व्हिडिओ बघितला आणि त्यांना या ठिकाणी खरंच वाटेल, पण तसं काहीही नाही. एक आमच्या मित्राला एक हसी मजाकमधून एक डायलॉग हाणलेला हा डायलॉग आहे, त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नये. आणि या ठिकाणी आज आमचे मदनरावजी पाटील यांचे चिरंजीव बाबासाहेबजी पाटील यांचं या ठिकाणी योग्य असं आपल्याला खाण्यासाठी या ठिकाणी शेत भेटलेलं आहे. त्यांचाही या ठिकाणी मनापासून आभार, धन्यवाद.